नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या तीन मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. समोरच्या व्हिडिओमधला जोडा दोन्ही कारवडी दुसऱ्या दुसऱ्या झोप्याच्या सहा सहा दात, मागच्या झोप्याला 20-20 लिटर पिळायला आता सहा सहा दात कारोडी एकदम टॉपच्या कालोडी वाडा एकदम टॉपच्या ABS जातीच्या कालोडी दोन्ही पण एकदम टॉपच्या कालोडी एकदम टॉपचे बच्चे दोन्ही पण दोन्ही कालोडी मोठ्या मापाच्या वासरांची खालची पगड पा 10-10 दिवसाच्या कच्च्या कालोडी आणि टॉपचे बच्चे व्हाईट ब्युटी टॉपचे एकदम मोठ्या मापाच्या कालोडी दोन्ही पण आणि टॉपचे इला वाडा ना भांडील आणि टॉपचे वासर एकदम टॉपचे वासर हाय हाय मोकळ्या पाना पा वासरांचा राहू दे उद्या आणि टॉपचे वासर प्युअर टॉपचं वासरी वासराची क्वालिटी फेस क्वालिटी पा एकच नंबर टॉपचं वासरी. मागच्या 20 लिटर पिळलेली कारवड पहिलं रू आता दुसऱ्यांदा साधा वासरू एकदम टॉपची वस्तू एकदम टॉपची वस्तू बोजा पा वासराचा 10 दिवस कालावधी. हे वासरू बी सहा दात हे काल 18-20 लिटर पिळलेली आता हे दुसऱ्यांदा सहा दात कार सड मारून ब्या वासरांची दोन्ही कारवड एकदम मोठ्या मापाच्या पाव कलर वासरांचा एकच नंबर टॉपचे बच्चे दोन्ही एकदम टॉपचे बच्चे. चार पट घ्या वाडा गोट्यात गोट्यात घ्या ना एकदम टॉपचे आहे एक नंबरचा जोडू. हे पहा शेतकरी मित्रांनो, ही 3 नंबरची गाय. ही गाय माग जाऊ 20 लिटर पिळली आता दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाल्या. ही गाय 20 लिटर पिळली आता दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाल्या घ्यायचं पगड पहा 10-12 दिवसाची कच्ची गाय आणि टॉपची गाय एकदम टॉपची गाय सडपार एकदम नितळ सडपार एकदम नितळ एकदम टॉपची गाय. मागच्या आपली 20 लिटर पिळली गाय आता दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाल्या घ्यायच्या आणि टॉपची गाय एकदम टॉपची गाय मोठ्या मापाची गाय. याचं कोटा कंडिशन वा सडपार कलर क्वालिटी अडर क्वालिटी एकच नंबर. 10 ते 12 दिवसाचा कालावधी घेईल अजून. आणि टॉपची गाय त्या गोट्यात चमक पा गायची दोन पाना पा मोकळ्या पाण्याला एकच नंबर घ्यायचा. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर आहे आज एकच नंबर टॉप ब्रीडच्या 3 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. तिन्ही गाया 20-20 लिटर पिळाल्या मागच्या झोपायला. तिन्ही गारोडी एकदम सहा दात कारोडी हे एक नंबर जोड सहा सहा दात कारोडी आणि टॉपचे वासरं एकदम टॉपचे वासरं. तिन्ही गाय एकदम मोठ्या मापाच्या तिन्ही गाय एकदम मोठ्या मापाच्या. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी इच्छा असली त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. सर्व गाय 101 100 वर एक टॉपच्या गाय आहेत तिन्ही पण टॉपच्या गाय एकदम टॉपच्या गाय. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असले त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्मवर येऊन खरेदी करा. धन्यवाद.